नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लैंगिक शिक्षण म्हणजे मानवाच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक गोष्टींबद्दल शास्त्रीय, योग्य व वयास अनुरूप माहिती देणे. लैंगिक समस्यांबद्दल बोलताना शिघ्रपतन ही एक सामान्य समस्या जरी वाटत असली तरीही यामुळे काही जोडप्यांमध्ये असमाधान, तणाव आणि संवादाची अडचण निर्माण होऊ शकते, ज्यामुळे आत्मविश्वास कमी होऊन अपराधी भावना निर्माण होऊ शकते. मात्र योग्य आणि मुख्यतः घरगुती उपचार पद्धतीनेही आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने ते नाते पुन्हा एकदा सुदृढ होऊ शकते. यामुळेच तज्ज्ञ आणि नामांकित डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला येथे मार्गदर्शन करतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षक हो, कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्याआधी चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या प्रसंगाबद्दल. सरांच्या छत्रपती संभाजीनगर सेंटरवरील हा प्रसंग आहे. छत्रपती संभाजीनगर OPDला 50 येथील आई-वडील आपल्या 26 वर्षीय मुलाला घेऊन आले होते. ते शेतकरी असल्याने गावी असायचे. मुलगाही चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला होता. 1.5 वर्षांपूर्वी मुलाचे थाटामाटात लग्न लावून त्यांना दोघांनाही नोकरीसाठी त्यांनी शहरात पाठवले होते आणि आता आपण या जबाबदारीतून मुक्त झाले आहोत म्हणून आई-वडिलांनी सुटकेचा निश्वास सोडला.
मुलाच्या लग्नाला 1 वर्ष होण्याआधीच मुलाकडील मंडळी मुलाच्या आई-वडिलांकडे आले आणि बोलू लागले की आमची मुलगी तुमच्या मुलासोबत नांदायला तयार नाही आणि त्यामुळे आम्ही आता डिवोर्सच्या तयारीला लागलो आहोत. हे ऐकताच मुलाच्या आई-वडिलांना नक्कीच धक्का बसला. ते म्हणाले, आम्ही ताबडतोब मुलाकडे जातो आणि काय समस्या आहे ते विचारतो, पण तुम्ही तडकाफडकी असा निर्णय घेऊ नका, नाहीतर आमची खूप बदनामी होईल, आमची नामुष्की होईल. मुलीचे वडील म्हणाले की तुम्ही जे साम टीव्हीवर सुखी जीवनाचा मंत्र देणारे डॉक्टर विजय दहिफळे आहेत त्यांना जाऊन दाखवा, म्हणजे काहीतरी पर्याय नक्कीच निघेल. आपल्या साम टीव्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे खरं तर ते रेग्युलर दर्शक होते. आई वडील ताबडतोब मुलाला सरांकडे घेऊन आले. सरांनी मुलाला विचारले की तुझी बायको अशी टोकाची भूमिका का घेते आहे? आई वडील देखील रागावून म्हणाले की काय आहे ते खरं खरं सरांना सांग, नाहीतर आम्ही पण यामध्ये काहीच करू शकणार नाही. मुलगा बोलायला लागला, सर, लग्न झाल्यापासून या 1.5 वर्षात मी एकदाही बायकोशी संबंध ठेवले नाहीत, म्हणून ती माझ्याशी भांडते आणि निघून जाईन अशी एकसारखी बोलत असते. यावर सर म्हणाले की तू तुझ्या लैंगिक समस्येसाठी काही ट्रीटमेंट घेतली होतीस का? यावर मुलगा म्हणाला की सर, मी खूप लठ्ठ आहे आणि माझे लिंग एवढे लहान आहे आणि कमजोर आहे याची मला लाज वाटते, म्हणून मी घाबरत होतो. कुणाला सांगू आणि कसे सांगू हे मला कळत नव्हतं. वडील मग रागवले आणि म्हणाले की बाबा, एकदा तरी मला किंवा तुझ्या आईला सांगायचे ना, दुसऱ्याच्या लेकराला लग्न करून असे विनाकारण त्रास देणे हे बरोबर नाही आणि मुळातच तिची यामध्ये काहीच चूक नाही. वडिलांनी सरांना हात जोडून विनंती केली आणि म्हणाले की सर, काहीही करा पण माझ्या मुलाला यातून बाहेर काढा आणि त्यांची फरफट होऊ देऊ नका, नाहीतर गावामध्ये आम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही आणि माझ्या दुसऱ्या मुलाचं देखील लग्न होणार नाही, असं बोलून त्यांना अश्रू मात्र अनावर झाले. सरांच्या पूर्ण बाब लक्षात आली. सरांनी आईवडिलांना आणि मुलाला समजावून सांगितले, त्यांना धीर दिला, तुम्ही यातून पूर्णपणे बाहेर याल असे आश्वासन दिले. सरांनी त्यांना 3 महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे, गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. ते युवक अगदी रिलॅक्स झाले. त्यांनी सरांचे आभार मानले आणि म्हणाले की सर, तुम्ही आणि साम टीव्हीचा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती. मेडिकल टर्ममध्ये याला sexual dysfunction by obesity and micropenis असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत? खरं तर आई वडील शेतकरी आणि त्यांना अगदी ते निर्धास्त होते की मुलाचं लग्न लावून दिलं आता आम्ही बिनधास्त, पण तरीही ही समस्या उद्भवली.
हो हो. आता तुम्ही महत्त्वाचा विषय या ठिकाणी दिलेला आहे, ओबेसिटी आणि मायक्रोपेनिस आणि लैंगिक शिक्षण काळाची गरज.
बरोबर. हो.
हे मी का म्हणतो, पाहिलं या ठिकाणी आजारापेक्षा मोठा आजार, ज्यामध्ये पूर्ण फॅमिली डिस्टर्ब आहे, ती मुलगी डिस्टर्ब आहे आणि ती फॅमिली सेपरेट होईपर्यंत जर कंडिशन येत असेल तर मग हा मंच आपला कसा कामाला येतो सांगूया.
हो. डिस्टर्ब आहे. बरोबर. बरोबर. नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील या साम टीव्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं अगदी मनापासून अभिनंदन, कौतुक. आणि नक्कीच कशामुळं तर या मंचाचा लाभ घेऊन अशा प्रकारचे दूर जाणारे जोडपे आहेत, आनंदी नसणारे जोडपे आहेत, ह्या जोडप्यांना एकत्र आणणं, त्यांचा संसार खुलवणं आणि ह्या सर्व समस्येतनं त्यांना बाहेर काढणं हे एकमेव या मंचाचं एम आहे. पाहिलं त्या ठिकाणी जाडपणा, लठ्ठपणा, मायक्रोपेनिस, स्मॉल पेनिस आणि लैंगिक शिक्षणाचा अभाव असल्यामुळं एकमेकाशी डिस्कस न करणे, खुलेपणाने घरी आईवडिलांना न सांगणे, कारण अशा प्रकारच्या आपल्या कल्चरल फ्रेममध्ये ही गोष्ट न बोलता कोणालाही, मुलगा मोठा झाला, मुलगी मोठी झाली, त्यांची लैंगिकता काय, त्यांचा इंटरेस्ट काय, त्यांची काय आवड आहे, हे काहीही न पाहता डायरेक्ट लग्न करणे आणि लग्नानंतर अशा प्रकारची तारांबळ आईची वडिलांची अशी होणं, हे टाळण्यासाठी तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजिस्टना भेटा. प्रत्येक गोष्टीवर रिझल्ट आहे, ट्रीटमेंट आहे, पण दाखवलं तर, ॲक्सेप्ट केलं तर. आणि अशा प्रकारच्या कुटुंबामध्ये अनबन होईपर्यंत, डिवोर्स होईपर्यंत ज्या गोष्टी जातात तो थांबवण्याचा हा मोठा प्रयत्न आहे आणि आपल्या मंचाद्वारे आपण कुठंतरी हे करण्यामध्ये यशस्वी होतो याचं खूप मोठं समाधान आहे.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
हां, हो, नक्कीच, हरकत नाही.
मात्र यासाठी प्रेक्षकांनी देखील सहभागी होणं तितकंच महत्त्वाचं आहे.
या,
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 022 41010610. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
खूप छान, नक्कीच घेऊया.
पुण्याहून अर्चनाजी बोलतायत.
या,
अर्चनाजी, विचारा आपला प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
सर, शिघ्रपतन रोखण्यासाठी सेक्स थेरपिस्टचा काय रोल असतो ते सांगा बरं.
अच्छा, म्हणजे शीघ्रपतनाची समस्या पार्टनरला असेल तर सेक्स थेरपिस्ट कोण असतात, सेक्स थेरपिस्ट त्यांचा रोल काय असतो? अतिशय सुंदर प्रश्न विचारलेला आहे, कारण खूप जणांना ही संकल्पनाच माहीत नाही की सेक्स थेरपिस्ट असतो का, ते काय ट्रीटमेंट देतात. नक्कीच सांगूया तुम्हाला. खरं म्हणजे यांचं कशामुळे कौतुक माहिती आहे का, ॲटलिस्ट ह्यांना भगिनींना माहीत आहे की या शीघ्रपतनासाठी सेक्स थेरपिस्ट असतात आणि त्याचा काय रोल आपण सांगूया.
हो. हो. बरोबर. बरोबर.
इनडिरेक्टली ह्यांनी काउन्सेलिंगचा रोल काय असतो शीघ्रपतनामध्ये ते सांगितले, सांगूया आपण.
हो. अच्छा. ते विचार.
मित्रांनो, दररोजचा ताणतणाव, वेगवेगळी असलेली टेन्शन, तुमच्या डेफिनेटली काही सायकोलॉजिकल आहे, स्ट्रेस फॅक्टर आहे, किंवा बऱ्याचदा तुम्हाला ह्या कामाच्या धावपळीमध्ये बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला परफॉर्मन्स अँझायटी नावाचा एक प्रकार असतो जो आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजे होतं काय या ठिकाणी की तुम्ही त्या ॲक्टिव्हिटी जाण्याच्या अगोदरच बऱ्याचदा एवढे एक्सायटेड असता की त्या ठिकाणी परफॉर्मन्स करायला गेल्यानंतर तुम्ही ताबडतोब क्रिया करण्याच्या आतच किंवा बऱ्याचदा एक किंवा दोन थर्स्टिंग करण्याच्या आतच त्या ठिकाणी तुम्हाला शीघ्रपतन होऊन जातं.
मग काउन्सेलिंगचा फार मोठा रोल असतो. काय असतं महत्त्वाचं, आता बाकीच्या वेगवेगळ्या थेरपी आपण पाहणार आहोत. काउन्सेलिंगमध्ये त्यांचं कारण काय, त्यांच्या काही जुन्या आठवणी आहेत का, भांडणं का आहेत, अनबन का आहे, एकमेकाशी त्यांचा संवाद होतो का होत नाही का हे पाहिलं जातं. आणि नक्कीच त्यांना ह्या स्ट्रेसमधनं जर तुम्ही बाहेर काढलं, त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत हे मॅच होत नसतील तर त्यांना काउन्सिल केलं, त्यांना ते स्ट्रेस कमी केला, जर टेन्शन कमी केलं तर त्यातनं नक्कीच हे दोघे बाहेर येतात. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो, जसं पुरुषांमध्ये शिघ्रपतन असतं त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये देखील असतं, म्हणून दोघांचं काउन्सिलिंग हे अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणजे हा ॲडिशनल फॅक्टर मी सांगितला, कारण बऱ्याचदा असं पाहिलं जातं की हे सगळं पुरुषांचं आहे, स्त्रियांचा काही संबंध नाही.
हो हो, बरोबर, दुर्लक्षित केलं जातं.
पण दिसणारा भाग, दर्शनी भाग हा पुरुषांचा आहे लिंगाचा, पण आतमध्ये असणारा क्लॅटरल पार्ट जो असतो त्यामध्ये देखील संवेदना जाणं, ते ॲक्टिवेट न होणं आणि अराउज न होणं हा वेगळा पार्ट आपण पाहणार आहोत.
बरोबर बरोबर बरं.
पण ह्या दोन्हीवरही ट्रीटमेंट असते, काउन्सिलिंग देखील असतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि हे फार महत्त्वाचं आहे.
हो, <laughs>
डॉक्टर जामखेडहून दादा उबाळेजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घेऊया या.
नक्कीच. नमस्कार दादाजी, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार दादा, बोला.
सर, शिघ्रपतन रोखण्यासाठी स्टार्ट अँड स्टॉप मेथड काय असते याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा वा, बहुतेक तुम्ही आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक खूप एकदम मन लावून वाचलेलं दिसतं आणि सर्वांना याची माहिती असणं आवश्यक आहे, बरोबर आहे?
हो सर.
चला नक्कीच सांगूया तुम्हाला. खूप स्टार्ट आणि स्टॉप मेथड काय ते सांगायचं तुम्हाला, नक्कीच सांगूया आपण. बऱ्याचदा बिहेवियरल थेरपीच्या अंडर हे येतं.
बरं.
म्हणजे बिहेवियरल थेरपी म्हणजे काय असते आणि हे टेक्निक काय सांगूया आपण.
नक्की.
मित्रांनो हे बघा, प्रत्येक गोष्टीला मेडिसिनच आहे असं नसतं. सायकोलॉजिकल फॅक्टर आहेत, त्यानंतर वास्कोलोजेनिक आहेत, कार्पोरल फॅक्टर आहेत आणि बरेचदा कंडिशन रिफ्लेक्स असतो. स्टॉप आणि स्टार्ट मेथड काय, खूप जणांना कशा पद्धतीने ऑर्गॅझम होताना किंवा वीर्यस्खलन कसं थांबावं हे कळत नाही. मग काय बाबा ह्याला काय पर्याय असेल? स्टॉप आणि स्टार्ट मेथडमध्ये ॲक्च्युली इरेक्ट पेनिस असताना किंवा लिंग ताठर असताना स्वतः किंवा पार्टनर त्या ठिकाणी एक प्रकारचं स्टिम्युलेशन दिल्यानंतर जेव्हा वीर्यस्खलन होण्याचं सेन्सेशन किंवा ऑर्गॅझमचं सेन्सेशन यायला सुरू होतं त्यावेळेला आपल्याला ती मुवमेंट स्टॉप करायची असते, तो इम्पल्स स्टॉप करायचा असतो. आणि मग अशा पद्धतीने हे 4 ते 5 वेळा स्टिम्युलेशन करणं, स्टॉप करणं, स्टिम्युलेशन करणं, स्टॉप करणं, म्हणजे कुठंतरी ब्रेनचं, न्यूरोलॉजिकल सिस्टीमचं आणि लिंगाच्या सेन्सेशनचं कॉर्डिनेशन तयार करायला लागतं, जेणेकरून ॲक्च्युअल ॲक्ट करताना मग त्या पद्धतीने तुम्ही स्टॉप स्टार्ट करून जेव्हा ब्रेन लर्न करतं तेव्हा आपोआपच तुम्ही 3 ते 4 वेळा स्टॉप घेत घेत 30 ते 40 मिनिटापर्यंत किंवा बऱ्याचदा 20 मिनिटापर्यंत तो ड्युरेशन वाढवता जातो. आणि यालाच स्टॉप स्टार्ट मेथडनी कसं आपण शिघ्रपतन कंट्रोलमध्ये आणू शकतो ती मेथड म्हटलं जातं. पण यामध्ये दोघांचं कॉर्डिनेशन, दोघांचं अंडरस्टँडिंग आणि दोघांचा संवाद अतिशय महत्त्वाचा असतो. हे मी का बोललो?
त्या ठिकाणी क्रिया करताना कोणीही कोणाला बोलायचं नाही.
बरोबर.
एखाद्या अंधाऱ्या खोल्यामध्ये काहीतरी ॲक्ट करायचा, नो डिस्कशन, कोणाला सॅटिस्फाय झालं का तेही माहीत नाही आणि त्यानंतर तुम्ही एकमेकाशी चर्चाही करत नाही.
हो, माहिती नाही. बरोबर. नाही.
तुम्हाला फोर प्ले, ॲक्च्युअल प्ले आणि आफ्टर प्ले काय हा फार मोठा टॉपिक आहे, नंतर कधी येऊया, पण हा ओपन संवाद झाल्याशिवाय या गोष्टीतनं तुम्ही बाहेर येऊ शकत नाही.
बरोबर. नक्कीच नक्कीच, पर्याय निघणं कठीण आहे.
नक्कीच आहे, हो.
नक्कीच. डॉक्टर संगमनेरहून दगडूजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घेऊया.
नक्कीच. दगडूजी, विचारू शकता आपला प्रश्न.
हॅलो सर, नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की स्त्रीच्या अंगावरून जाताना हा काय प्रकार असतो?
हां,
ते सारखे सारखे कपडे चेंज करतात असं काहीतरी असतं, ते काय प्रकार असतो?
अच्छा, तुम्हाला असं विचारायचं की काही कारणामुळं बऱ्याचदा स्त्रियांमध्ये काही स्त्राव म्हणा किंवा व्हाईट डिस्चार्ज म्हणा किंवा आपण पांढरं जाणं म्हणा असं काहीतरी होतं आणि त्यामुळे त्यांना ते चेंज करावं लागतं, बरोबर आहे?
हो.
अच्छा, मग त्याच्यामुळे तुम्हाला काही तुमच्या पर्सनल लाईफवर, सेक्शुअल लाईफवर काही परिणाम झाला का, किंवा संबंध करायला पाहिजे नाही पाहिजे असं काही विचारायचं आहे का तुम्हाला? ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्हाला नक्की सांगूया आणि ही काय एंटिटी असते त्याबद्दलही तुम्हाला माहिती देऊया. आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये HIV, AIDS, viral infection, bacterial infection हा मोठा टॉपिक आहे आणि नेहमी मी आपल्या ह्या शोचं डायस आणि कॉन्सन्ट्रेशन कशावर असतं, सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी.
हो हो हो,
तर इन्फेक्शन्स काय असतात आणि ते कंट्रोल कसे करायचे सांगूया आपण.
बरोबर बरोबर.
आणि अतिशय सुंदर प्रश्न विचारलेला आहे. बघा काय असतं, नॉर्मल सिक्रेशन काय आणि ॲबनॉर्मल काय याचं नॉलेज असणं फार आवश्यक आहे. नॉर्मल पाण्यासारखा क्लिअर स्राव जेव्हा प्रोसेसमध्ये गेल्यानंतर एक्सायटेशनमध्ये झाला ते लुब्रिकंट म्हणून कामाला येतो आणि त्यातल्या ज्या ग्लँड असतात त्या ग्लँडचं हे सिक्रेशन असते ते नॉर्मल असतं. समजा काही कारणामुळं काही स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज होतो आहे, त्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणतात. बरेचदा ग्रीन कलरचा डिस्चार्ज होतो, त्याला फंगल इन्फेक्शन म्हणतात. बरेचदा पुरुलंट डिस्चार्ज आणि त्याला काही स्मेल असतो, त्याला एक क्रॉनिक इन्फेक्शन म्हणतात. अशा केसमध्ये कम्प्लिटली तुम्हाला कॉन्टॅक्ट ठेवणं टाळलं पाहिजे. दुसरं महत्त्वाची गोष्ट, त्यातनं बाहेर निघाल्यानंतर देखील काहीतरी प्रोटेक्शन वापरून तुम्ही कॉन्टॅक्ट ठेवला पाहिजे, कारण हे इन्फेक्शन रिपीटेड राहिलं, त्या ठिकाणी हा जंतुसंसर्ग राहिला, त्या ठिकाणी पेन होणं, वजानिस्मिस होणं आणि हळूहळू पार्टनर त्यातनं दूर जायला लागतो. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी अँड्रॉलॉजिस्टना भेटा आणि त्याची ट्रीटमेंट घ्या, नक्कीच त्यातनं तुम्ही बाहेर याल. आणि हे ॲक्सेप्ट करणं आणि आपल्या पार्टनरला देखील त्यांना नेऊन दाखवणं आणि ट्रीटमेंट घेणं अतिशय आवश्यक असतं.
हो
बऱ्याचदा मी यांचं कौतुक करतो की यांनी विचारलं तरी, म्हणजे त्यांना पार्टनरची काळजी आहे, नाही तर माझ्या पार्टनरला, म्हणजे आपल्या स्वतःच्या पार्टनरला काय सुरू आहे, त्याला इन्फेक्शन आहे का, काही पेन आहे का, त्रास आहे का, काही लक्ष नसतं.
हो, बरोबर. हो. काय त्रास आहे? नसतं.
मला फक्त माझी क्रिया करायची, बाकी तुम्ही तुमचं पाहून घ्या.
हो. <chuckles> नक्कीच, नक्कीच.
यामध्ये बदल करणं आवश्यक आहे, ही काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे आणि खरं तर या कार्यक्रमामार्फत हा बदल होतोय हे महत्त्वाचं आहे.
हो हो, नक्कीच. हां, हे नक्कीच म्हणजे OPDमध्ये मला हे दिसून येतं.
<chuckles>
आता कपल दोघंही मिळून आपल्या काउन्सिलिंगसाठी येत असतात.
हो, दोघंही मिळून येतात. नक्कीच. डॉक्टर, पुण्याहून अर्चनाजी पुन्हा एकदा आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत, आपण बोलूया.
हरकत नाही, घेऊया आपण परत नक्कीच.
नमस्कार अर्चनाजी, विचारू शकता आपला प्रश्न?
सर, शिघ्रपतन थांबवण्यासाठी मेडिकल थेरपी काय असतात त्याबद्दल पण सांगा सर.
वा वा, खूप खूप छान प्रश्न आहे तुमचा. म्हणजे हे बिहेवियरल थेरपी झाल्या, काउन्सिलिंग झालं, त्याच्या पलीकडे देखील कंट्रोलमध्ये येत नसेल तर काही औषधी असतात का, बरोबर आहे?
हो.
चला सांगूया तुम्हाला नक्कीच. म्हणजे आपला आज एक टॉपिक जो आपण दिलेला असतो तो कंप्लीट त्याच्या लक्षणापासून, डायग्नोसिसपासून आणि ट्रीटमेंटपर्यंत जातो.
हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
सांगूया आपण.
नक्कीच.
मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट काय असते? तुमचं काउन्सिलिंग झालं, त्या ठिकाणी दोघांना समजावून सांगणं झालं, त्यांची अनबन नीट करून झालं, पण काही केमिकल कॉजेस आहेत, काही फिजिकल कॉजेस, त्यामध्ये काही हार्मोन्स बदललेले आहेत, काही जणांना ब्रेनकडनं त्यावर कंट्रोल जात नाही, त्यासाठी काय असतं, सेंट्रली ॲक्टिंग काही मेडिसिन असतात. हे सेंट्रली ॲक्टिंग मेडिसिन तुम्हाला कॉम्बिनेशन थेरपीमध्ये जातात. म्हणजे काय, त्या समोरच्या व्यक्तीला कॉम्बिनेशनमध्ये कमजोरी देखील असते, असा आयसोलेटेड एक प्रकार नसतो. मग कमजोरीची मेडिसिन त्या ठिकाणी वासोडायला दिले जातात. सेंट्रली ॲक्टिंग म्हणजे ब्रेनकडनं जी कमांड जात असते मज्जातंतूद्वारे त्या लिंगाकडं कंट्रोल करण्याची, त्या वॉलची जी आहे त्या कमांडसाठी मेडिसिन दिले जातात. पुढचा भाग काय आहे तो डिसेन्सिटायझर्स, म्हणजे काही कारणामुळे जो लिंगाचा समोरचा भाग आहे त्याला काही इन्फेक्शन असेल, त्याचे सेन्सेशन हायपर झाले असतील, तर अशा वेळेला लोकल त्या ठिकाणी अप्लाय करायचे काही जल असतात. पण महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे जल अप्लाय केल्यानंतर 5 ते 10 मिनटं थांबणं आवश्यक असतं, कारण बरेच जण ते लावल्याबरोबर इमिडिएट त्यांना एवढी घाई झालेली असते की मी जर ते पुसलं नाही तर मला तोपर्यंत समजा इरेक्शन गेलं तर काय करू, अशा गोष्टी होत नसतात. म्हणून कमजोरी आणि शिघ्रपतन हे कंबाईनली ट्रीट केलं जातं. हे जल रिमूव्ह करून का त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करायचा असतो, तर हे जल जर तुम्ही रिमूव्ह नाही केलं तर समोरच्या पार्टनरला देखील ते जल जर अप्लाय झालं तर त्यांचे देखील संवेदना जाऊ शकतात. म्हणून मेडिकल थेरपीमध्ये ओरल थेरपी आहेत, सेंट्रली ॲक्टिंग आहेत, लोकली आहेत, कमजोरीच्या ट्रीटमेंट आहेत आणि महत्त्वाचं डिसेन्सिटायझिंग जल देखील आहेत. हे घेतल्यानंतर नक्कीच तुमच्या पार्टनरचा शीघ्रपतनाचा त्रास हा कंट्रोलमध्ये येतो. मला वाटतं मेडिकल थेरपी काय असते नक्कीच समजलं असेल.
हे सगळ्यांना कळलं असेल.
हो,
नक्कीच. डॉक्टर, याला लागूनच माझा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की बऱ्याच जणांच्या लिंगाच्या फोरस्किन जी असते त्याचं जर त्यांना इन्फेक्शन झालं असेल आणि त्याचा जर त्रास होऊन त्यामुळे जर कमजोरी आली असेल तर त्यावर काय उपाय करता येतील?
हरकत नाही. हो हो हो, हां, हो. म्हणजे पहा, बऱ्याच जणांना इन्फेक्शन झालं, हरकत नाही जाऊ द्या, किंवा तसंच अंगावर काढणे किंवा न सांगणे, किंवा काही जणांना त्याची इतकी लाज असते, तुम्हाला सांगतो, काहीतरी कॉम्प्लिकेशन होईपर्यंत ते दाखवायला येत नाहीत.
हं. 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 बरोबर. हं, हं, हं. बापरे!
पण ही नॉर्मल बाब आहे, सांगूया आपण.
नक्कीच.
फायमॉसिस आहे, पॅराफायमॉसिस आहे, बॅलेनोपोस्टायटिस आहे. ह्या काय गोष्टी आहेत? सर्वांना नॉर्मल ॲनाटॉमी काय हे माहीत असणं आवश्यक आहे. नॉर्मली जेव्हा बाळ जन्माला येतं त्यावेळेला समोर एक ग्लान्सला प्रोटेक्शन देणारी एक स्किन असते, त्याला फोरस्किन म्हणतात. ती फोरस्किन 1 वर्षापर्यंत त्याला चिकटलेली असते. ती फोर्सफुली मागं न्यायची नसते. का? कारण त्याची डेव्हलपमेंट होत असते आणि हळूहळू त्या ठिकाणी ती आपोआप सेपरेट होत असते. काही जणांमध्ये काय होतं की या ठिकाणी ते इतकं लहान छिद्र असतं की मध्ये स्मेग्मा जमा व्हायला लागतं, त्या ठिकाणी व्हाईट पदार्थ येतो, त्या ठिकाणी इचिंग होतं, इन्फेक्शन होतं, रेडनेस येतो. मग होतं काय, विचार करा, साधं बोटाला जरी जखम झाली तुम्हाला हाताने काही उचलता येईल का? नाही. पेन संवेदना ही इतकी वाईट असते, त्या ठिकाणी क्रॅक असतील, भले डायबिटीसमुळे असतील, जन्मताच असतील, कुठल्याही कारणामुळे फोरस्किन जर इन्फेक्ट झाली, क्रॅक झालं, त्या ठिकाणी बर्निंग होतं, पेन होतो आणि आपोआपच त्यामुळे कमजोरी यायला लागते. अशा केसमध्ये पर्सनल हायजीन, आंघोळ करताना ह्या मोठ्या झालेल्या मुलांना सिक्रेशन आलेले असतात, ते स्किन मागं पुढं करून क्लीन करणे, त्याला ड्राय करणे, लोकल पार्टला शेविंग करणे, ह्या गोष्टी आवश्यक असतात. म्हणून एका वाक्यात जर फार फोरस्किन टाईट असेल, गरज पडली तर फक्त पार्शियल सर्कमसिजन का करतो? कारण त्या स्किनमध्ये देखील संवेदना असणाऱ्या वेसल्स असतात, नर्व्ज असतात आणि ती स्किन जेव्हा मागं जाते तेव्हा एक रिंग तयार होते आणि ती रिंग देखील बऱ्याचदा शिघ्रपतन कंट्रोल करण्यासाठी कामाला येत असते. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन लपवू नका, भले लघवीचा असेल, फोरस्किनचा असेल, कारण त्याचा देखील वाईट परिणाम तुमच्या सेक्शुअल लाईफवर होत असतो. मला वाटतं बेसिक गोष्टी म्हणजे हे तुम्हाला कुठेही शिकवल्या जात नाही.
हो.
आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात लिहिलं आहे, प्रत्येक ऑर्गन डोक्यापासनं आपल्या चेहऱ्यापासनं ते पूर्ण आपल्या नखापर्यंत आपला आहे आणि त्याला फिट ठेवाल तर मला वाटत नाही कुठल्या डॉक्टरची आणि ट्रीटमेंटची गरज पडेल.
नाही. हो. बरोबर. बरोबर. नक्कीच. खरं तर आपण असं म्हणतो की बऱ्याच गोष्टी आपण घरामध्ये संवाद साधला जात नाही.
हां
आजच्या स्टोरीतून आपण हे बघितलेलं आहे की आई-वडिलांशी सांगितलं नाही त्यांना.
आणि आणि म्हणून काय झालं बघा, हे ग्रँटेड पकडते, मुलं मोठी झाली, त्यांना माहीत असेल, करून टाका लग्न, आणि मग मुलीची परेशानी, मुलाची परेशानी, हे टाळण्यासाठी आपला हा मंच आहे.
बरोबर. हो, हो. करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट. पण मग नंतर बरोबर. म्हणजे आहे नक्कीच.
हो
डॉक्टर, आता आपण कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या भागात आलो आहोत, ते म्हणजे भाग्यवान विजेता.
हो, विनर सांगायचं सांगूया आपण.
हो.
धुळ्याचे पितांबर वाणी मागच्या मागच्या वेळेचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी पुस्तक घेतलं, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, मित्रांचे देखील पुस्तकं घेऊन गेले ते. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि अशाच प्रकारे तुम्हाला देखील पुस्तक जिंकायचं असेल, बक्षीस घ्यायचं असेल तर आता मॅडम तुम्ही चिठ्ठी काढा, तर त्या क्विजमध्ये त्यांना सहभागी होता येईल, जे उत्तर दिलं त्यांना न्याय मिळेल आणि ते मिक्सिंग करा, म्हणजे नक्कीच प्रत्येकजण वाट पाहतो की मॅडमच्या हाताने माझा नंबर केव्हा येतो.
चिठ्ठी काढणं महत्त्वाचं आहे. <laughs> हो. हो. हो.
चला पाहूया आपण आता कुठे गेलो.
वा, बघा आता आपण गेलो बँगलोरला.
बरं,
बँगलोर, राजेश भौमिक, राजेश भौमिक बँगलोर यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं? जर युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमुळं कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे? तर अशा केसमध्ये पहिल्यांदा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन कंट्रोल करणं आवश्यक असतं हे त्यांनी सांगितलेलं आहे. कारण युरिनच्या इन्फेक्शनमुळे त्या ठिकाणी युरेथ्रल इन्फ्लमेशन होतं, युरेथ्रल स्ट्रिक्चर होतात आणि बऱ्याचदा त्या ठिकाणी पेन व्हायला लागतो आणि इथार्थच त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं आणि आपोआपच तो त्या क्रियेतनं दूर जायला लागतो. त्याला अँटीबायोटिक घेणे किंवा बऱ्याचदा काही इन्फेक्शन असेल त्यासाठी काही गरज पडल्यास काही इन्व्हेस्टिगेशन, युरिन टेस्ट आणि त्या ठिकाणी सोनोग्राफी किंवा बऱ्याचदा गरज पडल्यास एंडोस्कोपी देखील करायला लागते. तर अतिशय सुंदर उत्तर, त्यांचं खरंच अभिनंदन आहे. अशा प्रकारे तुम्हाला देखील सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल. तो कुठला प्रश्न आहे? तर फोरस्किनचं जर इन्फेक्शन असेल आणि कमजोरी असेल तर काय ट्रीटमेंट असते? ह्याचा शो जर मिस झाला असेल तर साम टीव्ही सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं पूर्ण शो पाहता येईल. उत्तर डायरेक्टली तुम्ही आमच्या टीमला फोन करून सांगा, मेल करा, व्हॉट्सअप करा किंवा टेक्स्ट मेसेज करू शकता. आणि या ठिकाणी आमच्या आठवड्याभराच्या इव्हेंट तुम्ही पाहू शकता, ज्या आपल्या दादरला नुकतंच सुरू झालेलं नवीन centre Friday, Saturday, Sunday, Monday 4 दिवस त्या ठिकाणी अविरतपणे अवेलेबल आहे. अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा, अत्याधुनिक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. शॉक वेव्ह थेरपी आहे, ज्यामध्ये की कुठल्याही प्रकारची कमजोरी जर मेडिसिननी कव्हर नाही झाली तर अशा केसमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या वेव्ज असतात, ह्या वेव्ज वाहिन्या आणि नर्व्ज याला फ्री करतात आणि ज्यांना मेडिसिन काम करत नाही त्यात काम करायला लागतात. या ठिकाणी फिमेल डिस्फंक्शनला देखील ज्या चेअर आहेत त्या ठिकाणी स्पेशल हायफेम चेअर म्हणून असतात. या चेअरमध्ये देखील त्या ठिकाणी व्हायब्रेशनमुळं त्या ठिकाणी सैलपणा आहे, त्या ठिकाणी ऑर्गॅझम होत नाही, डिझायर होत नाही, या गोष्टी त्या ठिकाणी केल्या जातात. आणि PRP therapy म्हणजे ओ शॉट किंवा पी शॉट थेरपी देखील त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळं सर्वांनी दादर सेंट्रल याचा नक्कीच लाभ घ्यायला हरकत नाही आणि आपल्या स्वतःचं जीवन सुखी आनंदी करून सगळ्यांना कशा पद्धतीने हा मंत्र देता येईल. स्वतः तर तुम्हाला नीट व्हायचं, मी नेहमी सांगतो की स्वतः नीट व्हा आणि आपले जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत त्यांना देखील हे नॉलेज द्या, शो पाहायला सांगा, आपलं पुस्तक द्या, जेणेकरून समाजामध्ये हे जनजागृती होऊन आपण प्रत्येकाच्या जीवनामध्ये कसा सुखी जीवनाचा मंत्र सुरू करता येईल हा प्रण नक्कीच करायला या वर्षात हरकत नाही. मला वाटतं मॅडम तुम्ही देखील सांगू शकता, हा प्रण द्यायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
जसं आपण एखादा संकल्प करतो ना, स्वतःही नीट व्हा, सर्वांना देखील मित्रांना देखील त्या ठिकाणी इन्फॉर्म करा.
हो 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 हो, स्वतःसाठी नक्कीचा संकल्प केला पाहिजे. नक्कीच नक्कीच. म्हणूनच म्हणतो स्वतःही आपण आरोग्याची काळजी घ्या आणि इतरांनाही त्याचा लाभ घेण्यासाठी प्रवृत्त करा.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच, शुअर,
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र त्यापूर्वी सर आपण वेळात वेळ काढून उपस्थित झालात त्यासाठी आपलं मनापासून धन्यवाद.
या, धन्यवाद,
पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.